नवले जंगलात सशाची शिकार केल्यानं वन्यजीव संरक्षण कायद्यान्वये वनविभागानं शुक्रवारी सकाळी अकराच्या सुमारास मेघोली धनगरवाडा इथल्या बापू सिद्धू थोरवत याला अटक केली आहे. त्याला न्यायालयात हजर केलं असता तीन दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. भुदरगड तालुका हा दुर्गम आणि डोंगराळ भाग आहे. अशा जंगलप्रवण क्षेत्रात चोरट्या शिकारींना आळा बसावा यासाठी वनक्षेत्रपाल पल्लवी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कडगाव वनपरिक्षेत्रात वर्षभरापासून रात्रंदिवस गस्त सुरू आहे. शुक्रवारी सकाळी कडगाव वनविभागामार्फत नवले आजरा जंगलात गस्त घालत असताना मेघोली धनगरवाडा इथला चाळीस वर्षीय बापू सिद्धू थोरवत हा जंगलात फिरताना सापडला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडील लाल रंगाच्या पिशवीमध्ये शिकारीसाठी वापरली जाणारी फासकी आणि सशाचं शव आढळलं. कर्मचाऱ्यांनी कसून चौकशी केली असता त्यानं सशाची शिकार केल्याची कबुली दिली. त्याच्याकडील लाल पिशवीसह साहित्य जप्त करून थोरवतला गारगोटी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला तीन दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. अधिक तपास उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल पल्लवी चव्हाण, वनपाल डी डी जाधव, वनरक्षक जी ए लोकरे करत आहेत.